300 रुपये किलो, 500 रुपये किलो. स्पेशल मालवणी मसाला आहे, 700 रुपये किलो आहे. अरे 120 रुपयाला आहे. हे बघा, हे पण गळ्यातले 10-10 रुपयाला आहे. 100 रुपये, हे 100 रुपये. अच्छा, 20, 40 आणि 80. ते 350 रुपयाला आहे. आणि समोर ते लॉंग लावलेले ते 450. एक कोरडा आहे तिकडे 70 रुपयाला.
अच्छा आएगा ये आपका फिक्स।
तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी बोरिवली ईस्टला आहे ना देवीपाडामध्ये आलो आहे आणि देवीपाडामध्ये आहे ना जत्रा चालू आहे. शेवटची तारीख आहे 1 डिसेंबर 2024 आणि वेळ आहे संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी बॅनर दाखवतो. श्री गजानन महाराज मंदिर भक्त मंडळ भव्य मालवणी जत्रा. हे बघा, आणि तिथं तारीख पण दिलेली 1 डिसेंबर शेवटची आहे, संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. आणि समोर ते बघा देवीपाडा आहे ना मेट्रो स्टेशन आहे, त्याच्या बाजूलाच आहे. आता आपण आतमध्ये जाऊन आहे ना सगळे स्टॉल कव्हर करणार आहे, पण तुम्हाला मी बाहेरूनच दाखवत आहे. बघा, एक छोटासा स्टॉल आहे आणि याच्याकडे खेळणी आहे. काय रे बाबा, तुझ्याकडे काय स्टार्टिंग प्राइस काय आहे?
30 रुपयाला, 50 रुपयाला आहे सब.
अच्छा, 30 रुपये, 50 रुपये. हे कितीला आहे?
वो 60 रुपये, 60.
हे 60 रुपयाला आहे. आणि इकडे या साईडला आपण पहिले बघतोय ना, तर इकडे बघा एक खट्टा मिठ्ठा सगळे चिंचेचे प्रकार आहेत. हे कितीला आहे रे?
50 का दो, 30 का 50 ला दोन,
कितीला आहे एक? अच्छा, 30 रुपयाला एक आहे, 50ला 2 आहे. हे मला खूप आवडतं, हे खूप खायचो मी पहिले. शाळा सुटायची ते हे बाहेर म्हणजे घ्यायचो आम्ही आणि फोडून आहे ना यामध्ये गूळ टाकून खायचो आम्ही. साखर नाही टाकायचो, गूळ टाकायचो, गूळ टाकून खायचो. 50ला 2 आहे इकडे. का कैरी आपलं, सॉरी चिंच. कसे ते चिंच?
20 ला 4,
20ला 4 आहे ते. इकडे गोड आहे बघा, गोड चिंच आहेत. हे बघा, हे आंबट. हे कितीला आहेत?
20 रुपये.
अच्छा, हे बघा 20 रुपयाला एवढ्या. तिकडे ते कैरी आता कटिंग करतोय तो. ही मसाला आहेत. हा मसाला कैरी आहे का काय आहे?
मसाला काही
कैरी आहे ना. कितीला आहे मसाला कैरी? 10, 20 कितीला पण आपण.
20 रुपयाची स्टार्टिंग.
अच्छा, स्टार्टिंग 20 रुपये, 20 रुपयापासून आपण घेऊ शकतो. ते बाजूला टॅटोच आहे. हे बघा इकडे टॅटोच आहे. या साईडला आपण बघू शकतो खेळणीच आहे. समोरासमोर 120 रुपयाला खेळणी आहे. कोणतीही खेळणी घ्या इकडे 120 रुपयाला आहे. किचन सेट आहे. हे बघा बंदूक आहे, 120 रुपयाला आहे. हे पण इकडे बॅट बॉल आहेत 120 रुपयाला. बॅडमिंटन आहे बघा, हा 3चा सेट आहे 120 रुपयाला. इकडे गाड्या आहेत. हे बघा.
डॉक्टरचा सेट आहे हा. 120 रुपयाला किती आहे? 2 2 4 5 आहे ते. अच्छा, यातली कोणतीही खेळणी घ्या 120 रुपयाला. हे त्याच्या बाजूला ज्वेलरीच आहे आणि इकडे ज्वेलरी आहे ना वेगवेगळी, मला वाटतं प्राइस असेल. हे सगळ्यात पहिले मंगळसूत्र बघूया. मंगळसूत्र काय दादा प्राइस आहे?
120 का है।
120 रुपयाला आहे. आणि हे कसे ते?
और बाकी 60 रुपीज़ का है।
हे 250 रुपयाला आहे विथ इयरिंग दिसतात हा. आणि हे छोटेवाले?
60 रुपीज़।
हे 60 रुपयाला आहे छोटेवाले. आणि हे दादा?
ये 150 का है।
150 रुपयाला आहे. आणि इयरिंगची काय प्राइस आहे स्टार्टिंग इयरिंगची?
सब अलग अलग है।
सब अलग अलग है, 60 rupees, 120, 150, 100 rupees, सब ऐसा आएगा भाई।
अच्छा अच्छा, 60 रुपयापासून स्टार्टिंग आहे तर लास्ट 150 पर्यंत आहे.
लास्ट 150 तक है अपने पास। 150 तक है। वो छाटू ऐसा साहब आज यार।
आणि त्याच्याच बाजूला आहे काही घ्या फक्त 10 रुपयाला आहे. बघा इकडे सेल लागलेला आहे, काही घ्या 10 रुपयाला. हे सगळे चाप आहेत. इकडे पिन आहेत, हे बघा, हे मोठ्या पिन आहेत 10-10 रुपयाला, छोट्या पिन आहेत 10-10 रुपयाला. चाप आहेत मोठे मोठे 10 रुपयाला आहे बघा. हे हातातले आहेत 10-10 रुपयाला आहेत. हे बघा, हे पण हे कितीला आहेत रे?
10 रुपयाला.
10 रुपयाला आहे पण. हे बघा, हे पण गळ्यातले 10-10 रुपयाला आहेत. रोज गोल्ड आहे, गोल्डन आहे, सिल्वर आहे. हे बघा. 10-10 रुपये, 10-10 रुपयाला पिन आहे त्या. 10ला 2 आहेत. 10-10 रुपयाला आहे तिकडे. आता इकडे इकडे काय, इकडे बघा 10-10 रुपयाला, इकडे पण 10-10 रुपयाला. हे सेक्शन मी तुम्हाला दाखवतोय बघा. इकडे हे पेन आहे 10 रुपये, इकडे ही पेन पेन्सिल आहे 10 रुपयाला, पट्टी शार्पनर पेन्सिल 10 रुपयाला. हे 10ला किती आहे? 4 आहेत आणि सुया आहे त्याच्यामध्ये. हे बघा 10 रुपयाला धागा आहे. 10-10 रुपयाचा इकडे सेक्शन आहे. हे बघा 10-10 रुपयाला कलरच्या डायरी आहेत. इकडे पेन आहे 10 रुपयाला. हे रबर आहे बघा, सगळे स्टेशनरी आहे. बघा 10 रुपयाला मोबाईल ठेवायचा आहे, हे पाण्याचं आहे, हे पण 10 रुपयाला, 10-10 रुपये. ब्रश पण 10-10 रुपये.
हे बघा, किचन पण 10-10 रुपये. हे शार्पनर आहेत. हे की होल्डर कितीला आहेत? 100 रुपये. हे 100 रुपयाला आहे की होल्डर. हे 100-100 रुपयाला की होल्डर आहे. इकडे 10-10 रुपयाला आहेत. आणि हे किचन दादा, हे किचन, अच्छा वरती लिहिलेलं आहे 100 रुपये. ओके सॉरी हा, किचन आहे बघा 100-100 रुपयाला आहे. छान किचन आहे 100-100ला. अच्छा, हे सगळे होममेड आहेत, ऑर्गॅनिक. हे कसे दादा इकडे सोप?
20 रुपीज आहे.
अच्छा, हे 20-20 रुपयाला आहेत. आणि हे मोठे दादा?
त्याहून मोठे साईज 40 रुपीज आहे, त्याहून मोठे साईज 80 रुपीज आहे.
अच्छा, 40 आणि किती?
20, 40 आणि 80.
अच्छा, 20, 40 आणि 80.
आणि आपले स्पेशल डिटॅनचे साबण पण आहे टॅनिंगसाठी, 100 रुपये.
आणि हे कसे आहेत? हे 100 रुपयाला आहेत.
ब्लॉग आहे का?
हो, हे कोणते आहे?
ओके. टॅनिंगसाठी स्पेशल साबण आहे सर आपल्या इथे.
टॅनिंगसाठी कितीला आहे?
50 हे तुमच्या हातामध्ये ओव्हल शेप 100 आणि मोठी साईज 200. 25 ग्राम, 50 ग्राम आणि 100 ग्राम. सगळं घरगुती घरी बनवतो आम्ही.
अच्छा, 50 रुपये, 100 रुपये, 200 रुपये, तीन प्राइस मध्ये आहेत.
100 रुपये आणि 200 रुपये.
आणि छोटे छोटे क्यूब काय ते?
हे फेशियल बॉम्ब आहे, त्यांचा पॅम्पलेट आहे. तुमच्या व्ह्युअर्सला कधी लागलं तर बघू शकता आपण.
हे बघा, यांचा पॅम्पलेट आहे. हे कितीला आहेत छोटे छोटे क्यूब?
फेशियल बॉम्ब आहेत फेशियलसाठी, 20ला एक, 50ला 3 आहेत ते.
अच्छा, 50ला 3, 20ला 1.
रोज वॉटर वगैरे सगळं आहे. होममेड रोज गुलाबजल आहे आपल्या इथे.
हे होममेड आहे.
सगळं होममेड आहे सर, आपण स्वतः घरी बनवतो, बाहेरचं काही नाही आहे इथे.
काय प्राइस मध्ये रोज वॉटर?
50 ml 40 रुपये आणि तुमच्या हातात इथे 100 mlची बॉटल आहे 70 रुपये.
अच्छा, ही 70 रुपयाला आहे 100 ml ची.
देशी गुलाबापासून आपण बनवतो ते
आणि ही छोटी ती 40 रुपयाला आहे.
40 रुपये, 50 ml.
हे मला वाटतं आतमध्ये ना रोज
रोज वॉटर आहे, गुलाबजल
रोज वॉटर एकदम रेड कलर आहे. किचन कितीला आहे ते?
30 रुपीज.
30 रुपये.
30.
हे काय केसर गोटी फेशियल सोप?
हो, फेशियलसाठी आहे ते.
अच्छा, कितीला आहे?
आहे 50 रुपये.
50 रुपये. छान, चला thank you दादा.
Welcome दादा, welcome.
हे बघा इकडे कुर्तीचं आहे. दादा काय प्राइस आहे कुर्तीमध्ये?
300।
300.
शॉर्ट वाला 350 का, लॉन्ग वाला 450।
अच्छा, शॉर्ट वाले ते 350 रुपयाला आहे. हे बघा, हे 350 रुपयाला आहे, पण 350 रुपयाला आहे. इकडे लावलेले ते बघा, हे शॉर्ट स्टॉप आहे ते 350 रुपयाला आहे. आणि समोर ते लॉंग लावलेले ते 450 ना, ते 450 रुपयाला आहे बघा लॉंग वाले. आणि शॉर्ट्स वाले 350. साईज काय आहे? सगळे साईज आहेत ना?
हे बघा, हे समोर इकडे पापडचं आहे. कसं आहे आता पापडचं? अच्छा, 100ला 3. तांदळाचे पापड आहे ते. हे पालक पापड आहे, 70 रुपयाला आहे. हे कोणते आहेत? हे टमाट्याचे पापड आहेत, हे पण तेच प्राइस आहे, सेम 70 रुपयाला आहे. इकडे बघू शकतो बासमती, बासमती मसाला पापड आहे, 70 रुपयाला आहे. हे हा राईस पापड आहे, राईस जिरा पापड आहे. हा पोहा पापड आहे, हे 80 रुपयाला पोहा पापड. हे कुरडा आहे तिकडे, 70 रुपयाला कुरडा आहे ते. हे साबुदाण्याचे तिकडे, साबुदाण्याचे पण 70 रुपयाला आहे. आणि इकडे आपण मसाले बघू शकतोय, बघा मसाले आहेत सगळे. आणि या साईडला बॅग आहेत. कसे बॅगची काय प्राइस आहे?
बॅग 100 वाले, 150 वाले, 200 वाले घेईल तसे आहेत, घेईल तसे आहेत.
अच्छा, 100, 150, 200,
ठीक आहे. हॅलो, त्या पिशवीत पण बॅग आहे का? ती 120 वाली आहे.
120 वाली ते.
ते अशा मागे लाव धर.
आणि या कितीला आहे?
त्या 100 100 वाल्या आहेत.
अच्छा, हे 100-100 वाला आहे.
त्या तिथे बाजूला ठेवले. हा 120 वाल्या.
दादा काय प्राइस आहे याची? हा 20 रुपये. ये वाला 30. आणि इकडे अच्छा, हे 20. आणि हे भाऊ कसे आहेत? हे 30 रुपये. इकडे आपण बघू शकतो साड्या आहेत आणि या साड्यात ना खूप सुंदर सुंदर आहे. काय प्राइस मध्ये साड्या त्या?
600 रुपये, 600.
अच्छा, ही 600 वाली आहे काय? ही कितीला आहे?
सगळं एकच भाव,
अच्छा, एकच भाव आहे काय? 600 रुपये.
खाली कलर डिझाईन वेगळे वेगळे आहे.
वेगवेगळे पॅटर्न आहेत, वेगवेगळे कलर आहेत. यातली कोणती घ्या. ही बघा, बघा हा पदर आहे, ही पूर्ण साडी. कलर पण असा काढतात ना, मला जो आवडतो तो पिवळा कलर पण खूप सुंदर दिसतो. मस्त साडी वाटते. हा ब्लाऊज आहे ना? अच्छा, बघा हा हिरवा ब्लाऊज आहे आणि ब्लाऊजला बघू शकतो आपण, हे बघा सुंदर अशी डिझाईन आहे.
डिझाईन आहे, डिझाईन ब्लाऊज.
छान आहे. 600 रुपयाला आहे ना ही पण? यातली कोणतीही साडी घ्या 600ला. ही बघा, ही पण मस्त आहे. ही दाखवा. हा छान आहे, पूर्ण भरलेली साडी आहे.
मस्त साडी आहे, फक्त 600 रुपयाला आणि एकदम करकरीत पीस आहे. फ्रेश पीस आहे ना, एकदम फ्रेश आहे ना. हे बघा, हा याचा ब्लाऊज छान. Thank you. हे बघा, हा जो एक स्टॉल आहे ना, सातारकर स्टॉल आहे, सातारकर मसाले. आणि आपण इकडे बघू शकतो, हे बघा सगळ्या प्रकारचे आपल्याला मसाले बघायला मिळतील. तर ताई, सगळ्यात पहिला हा कोणता मसाला आहे?
हा साधा मसाला आहे.
साधा मसाला आहे. हा कसा आहे?
म्हणजे नाही, म्हणजे हा मिरची पावडर आहे.
मिरची पावडर आहे.
हा, ही 300 रुपये किलो आहे.
कशी आहे मिरची पावडर? 300 रुपये किलो. हे
हा घाटी मसाला आहे स्पेशल.
स्पेशल घाटी मसाला कसा किलो आहे?
हा, हा 500 रुपये किलो.
500 रुपये किलो.
त्याच्यानंतर हा तेज आहे, लवंगी तेजा.
लवंगी तेजा 450 रुपये किलो.
हा 450 रुपये किलो.
हे लाडू आहेत,
लाडू बुंदी ह्याचे आहेत, डिंकाचे आहेत, पण मेथी डिंक आहे.
डिंकाचे लाडू आहेत, मेथी डिंक 100ला 6 पीस.
आता 100ला 6 भेटतात. मीडियासाठी कमी रेट लावलेला आहे, नाही तर माझ्या 800नी जात.
ओके.
त्याच्यानंतर हा मालवणी मसाला आहे, हा 500 रुपये किलो आहे.
मालवणी मसाला 500 रुपये किलो.
हा स्पेशल स्पेशल आहे, साधा आपला घाटी मसाला आहे, हा 400 रुपये.
साधा घाटी मसाला अच्छा 400 रुपये किलो.
हा मीडियम. हा स्पेशल मालवणी मसाला आहे, हा 700 रुपये किलो.
अच्छा, स्पेशल मालवणी मसाला आहे, 700 रुपये किलो आहे.
त्याच्यानंतर हा काळा मसाला आहे, याच्यामध्ये वांग आणि तुमचं मटण वगैरे छान होतं.
काळा मसाला आहे कितीला आहे?
मटण वांग वगैरे करू शकतो.
अच्छा, मटन वांग यामध्ये करू शकतो. कितीला कसं आहे?
हे 600 रुपये किलो.
600 रुपये किलो आहे. हे बघा,
बाकी सगळे गरम मसाले आहेत, पुलाव.
हे सगळे गरम मसाले आहेत ना. हे असे पॅकेजिंग मध्ये काय आहे? मिसळ,
हा मिसळ आहे
मिसळ मसाला 60 रुपयाला किती आहे?
100 ग्रॅम आहे.
100 ग्राम आहे. आणि हा आहे गोडा मसाला 60 रुपयाला 100 ग्राम आहे.
सगळं सगळं 100 ग्रॅम 60 रुपये.
हे छोले मसाल्याचं आहे, 60 रुपये 100 ग्राम. आणि हे कोणतं आहे? तंदुरी, तंदुरी मसाला 60 रुपये 100 ग्राम.
तंदुरी, बिर्याणी, चिकन, मटन,
हा बिर्याणी, हा पण 60 रुपये. हा चिकन, हा मटन, हा मटन आहे 60 रुपये.
पुलाव.
आपण हळद आहे बघा, सातारकर हळद. कसं पॅकेट आहे?
हा पनीर आहे, हे 80 रुपये.
80 रुपये.
हे लाडू 100चे 6,
इकडे बघा, देशी गाईचे तूप आहे, 250 ml 60 रुपयाला.
150 रुपये.
अच्छा,
अरे पाव किलो आहेत, ml मध्ये येतं ना.
हा ते. आणि याचा 1 किलोचा कसा? 1 किलो
1 किलो 600 रुपये.
600 रुपये किलो आहे ना. अच्छा, 600 रुपये किलो आहे. इकडे लोणचे आहेत. आणि हे बघा, हे कोकम सरबत आहे. हा आगळ आहे. आगळ कितीला? हा 100 रुपयाला आहे. इथं चिवडा, चकली, हे बघा हा पण एक चिवडा, कोकम आहे इकडे 50 रुपयाला पॅकेट आहे 100 ग्रामचं. हे बघा कुरडाई पण आहे. आणि यांचं कार्ड पण मी तुम्हाला दाखवतोय. बघा यांचं कार्ड हे आहे. ठीक आहे, चला thank you. बघतोय तर हे मोबाईल कव्हरचं इकडे 100 रुपयाला आपल्याला नॉर्मल ग्लास आहे. आणि अँड्रॉइड मोबाईल कव्हर आहे बघा 100 रुपयाला आहे. हे नॉर्मल ग्लास 50 रुपयाला आहे. आणि इकडे बघा सगळ्या प्रकारचे लोणचे आहेत. कसे आहे पाव? 100 रुपये कोणतेही.
कोणते? अच्छा, तीन कोणते आहेत ते 150 रुपये पाव? अच्छा, हे बघा, हे 150 रुपये पाव, हे पण 150 रुपये पाव, हे पण 150 आणि बाकीचं कोणतेही घ्या 100 रुपये पाव. आणि या साईडला काय आहेत? मसाले आहेत का हे?
हां, गोबी मंचुरियन मसाला आहे साहेब.
अच्छा, गोबी मंचुरियन.
हां, कुठली भाज्या फ्राय करून खाऊ शकताय.
याच्यामध्ये हे नसतं ना, अजिनोमोटो हे ते काहीच नसतं ना?
नाही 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 नाही, असं आहे सगळं.
कितीला आहे?
100ला एक, 150ला दोन.
100ला एक, 150ला दोन. नॉनव्हेज आहेत ना हे?
हे नॉनव्हेजसाठी व्हेजिटेरियन.
आणि व्हेज, व्हेजीसाठी पण तेच प्राइस आहे का? व्हेजचं सेम प्राइस आहे. आता इकडे काय आहे, गोबी चालू आहे काय फ्राय करणं? अच्छा, टेस्टिंगसाठी आहे. हे बघा, हे कलरचं आहे,
ब्लू पेन आता ड्राइंग के लिए आता, बच्चों के स्कूल के लिए आता। ये देखो सर,
दाखवा जरा.
रेगुलर स्केच पेन होता है, बिग एंड स्मॉल, जो आप घर में यूज करते हैं। ड्रॉ करेंगे इस टाइम में not clear, सिर्फ कैप निकाल के डायरेक्ट डाल देना, कैप लगाना। आप कोई भी पेंटिंग बनाएंगे प्रोजेक्ट वर्क के लिए, ऐसा रखेंगे ब्लू और पेन और 3D में अच्छा आएगा। ये आपका फिक्स होता है, ऐसा जाता नहीं। सेम इसका आउटलाइन भी आएगा, ये रखेंगे इसका आउटलाइन ऐसा आएगा, ऐसा आएगा। नेम वगैरह लिखना, नेम लिख सकते हैं। बाकी एक किट आएगा जिसमें 3 पेन्स आते हैं। ये आपका लाइफ टाइम होता है, हैंड ब्रेकेबल, फुल स्टेंसिल आएगा सेम टू सेम। और ये पिक्चर सारे आउट करेंगे, आउटलाइन इनलाइन दोनों आएगा। लाइफ टाइम होता, कभी आपका वेस्ट नहीं होता। वेस्ट होता आपका ये रेगुलर स्केच पेन। जो भी कलर आपको पसंद है, ये कैप निकालना, ओपन किया डायरेक्ट आपको डाल देना, जस्ट कैप लगाना, ऊपर के नहीं खोलना, जस्ट आपको आगे, हाँ तभी निकलता है।
लेकिन ऊपर का खोलना नहीं है ये, तभी भी निकलता है इससे.
ऐसा मेन टेक्निक इसका होता है। रखेंगे ब्लू,
अरे वाह,
ऐसा आएगा। इसमें आएगा 40 से 50 पिक्चर आएगा।
ये ऐसा कैसा क्या होता है ये बिना खोले?
ये पॉइंट इस पे होता है। एयर मेन टेक्निक इसका आता है, जब एयर पॉइंट से ऐसा इस पे होता है, ऐसा करेंगे नो स्प्रे, जब इसमें डालेंगे तभी आप यूज कर पाएंगे।
अरे वाह, जबरदस्त है. लेकिन जोर नहीं लगाना पड़ता है ना, धीरे से.
इजी होता है, स्टार्टिंग 3 year 4 year 5 year 6 year कोई भी बच्चा कर सकता है।
कितने का है?
ये आपको 100 का किट आएगा, 179 डिस्काउंट करके 100 का पूरा हाँ पूरा किट।
अच्छा, 100 रुपयाला किट आहे. अच्छा, thank you. हे बघा, इकडे आहे जे आपलं कसं आहे स्नो बिस्किट 50 रुपये.
50
आणि या साईडला आहे मंचुरियन. कसं आहे मंचुरियन?
50 रुपये.
50 रुपये एक प्लेट. समोर आहे गोळा, त्या साईडला आहे पॉपकॉर्न, या साईडला आहे बघा नूडल्स. कितीला आहे नूडल्स? 50. अच्छा, हे पण 50 रुपये. इकडे जे राईस आहे 50 रुपये. आणि दाबेली कशी आहे? दाबेली 20. आणि पापड मसाला 50 रुपये पापड मसाला.
अच्छा, सॉफ्टी आहे. हे बघा, इकडे A to Z mojito आहे. काय प्राइस आहे दादा मोहितोची? 50 रुपये. हे बघा, एवढे फ्लेवर आहेत ना, 50 रुपयाला आहे मोहितो. आणि या सीटला चालू होतो आहे गेम झोन, 50 रुपयाला आहे. 50 रुपयाला किती चान्स आहे?
4
4 चान्स आहे. माचीची पेटी पाडायची आणि प्राइजिंग का हे पण सेम ना, 50 रुपयाला.
बाजू की तिल्ली गिराने पर इनाम मिलेंगे।
हे बघा, इकडे पाळणा आहे. या साईडला आता सगळं आपण दाखवलेलं आहे. इकडे बघा, हे गजानन महाराज, जय जय गजानन महाराज. सुंदर हा स्टेज आहे आणि हे सगळ्या राईड्स आहेत. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरु दत्त. Bye bye.